जिल्हा परिषद प्रशासनाचे ग्रामविकास अधिकाऱ्याच्या मागणीकडे दुर्लक्ष, जिल्हाभर असहकार आंदोलन छेडण्याचा जिल्हा ग्रामसेवक युनियनचा इशारा. बदनापूर पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी ज्योती राठोड यांचा पदभार इतर कोणत्याही अधिकाऱ्याकडे देण्याच्या मागणीसाठी काही ग्रामविकास अधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत, परंतु त्यांच्या मागणीकडे जिल्हा परिषद प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने जिल्हा ग्रामसेवक युनियनच्या वतीनं जिल्हाभर असहकार आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हा ग्रामसेवक युनियनने सोमवार दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 4 वाजता दिलाय. बदनापूर तालुक्यातील ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या काम बंद आंदोलनाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामसेवक अधिकाऱ्यांमधून केला जातोय. या प्रकरणी आता जालना जिल्हा ग्रामसेवक युनियनचे पदाधिकारीही आक्रमक झाल्याचं दिसून आलंय. जालना जिल्ह्यातील सर्व ग्रामविकास अधिकाऱ्यांनी असहकार आंदोलन पुकारत दैनंदिन अहवाल न देण्यासह पंचायत समिती व जिल्हा परिषद प्रशासनाच्या वतीने आयोजित करण्यात येणाऱ्या बैठकांना गैरहजर राहणार असल्याचा इशारा जिल्हा ग्रामसेवक युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. बदनापूर पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी ज्योती राठोड यांच्या अरेरावीला लगाम घालण्याची मागणी बदनापूर तालुक्यातील बहुतांश ग्रामविकास अधिकाऱ्यांनी तसेच बदनापूर तालुका ग्रामसेवक युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी केली होती. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्याकडे तक्रार देत ज्योती राठोड यांच्याकडील पदभार काढून तो अन्य कोणत्याही अधिकाऱ्याकडे सोपविण्याची मागणी केली होती, अन्यथा काम बंद आंदोलन करण्याचा इशारा देखील दिला होता. परंतु त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष झाल्याने आता जिल्हा ग्रामसेवक युनियनने देखील या आंदोलनात उडी घेतली आणि आता जिल्हाभर असहकार आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हा ग्रामसेवक युनियनचे जिल्हाध्यक्ष DB काळे, जिल्हा सरचिटणीस PS वाघ, मानद अध्यक्ष PB Pawar, कार्याध्यक्ष मिसाळ यांनी दिलाय.